आज ना आपण मस्तपैकी हिरव्या टोमॅटोचा ठेचा बनवलेला आहे. ह्याला ठेचा बोलू शकतो किंवा चटणी बोलू शकतो. आणि आता मस्तपैकी ही आपण भाकरीबरोबर खाऊ शकता, एकदम अप्रतिम अशी चव लागते. तर तुम्ही व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा, खूप छान असा ठेचा बनवलेला आहे हा मी. तर नमस्कार, मी आशा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आशाज रेसिपीमध्ये. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल ना तर व्हिडिओ माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघत जा, लाईक करत जा. आणि आता आपण बघूया ह्याची कृती. तर ना मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. हे अर्धा किलो कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत, हे दोन लसूण घेतलेले आहेत, दोन कांदे घेतलेले आहेत आणि जवळजवळ ह्या वीस मिरच्या घेतलेल्या आहेत तिखटासाठी आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे सगळं साहित्य आपण कापून घेऊया. हे बघा, टोमॅटोच्या मी या प्रकारे अशा फोडी केलेल्या आहेत. या प्रकारे आपण ह्या एका टोमॅटोच्या चार फोडी करायच्या आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत आपण. हे कांदे आहेत, मी बारीक बारीक कापून घेतलेले आहेत, लसूण सोलून घेतलेला आहे, कोथिंबीर पण भरपूर घ्यायची. आणि आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, शेंगदाणे मी मस्तपैकी असे भाजून घेणार आहे. खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि आपल्याला ना ते आता भाजून झाल्यावर त्याचं साल काढून आपल्याला एका बडगीमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता. मिक्सरला जर फिरवलं ना तर थोडंसं ओबडधोबडच ठेवा, एकदम बारीक पावडर नका करू, असं जाडसरच ठेवा. हे बघा, ह्याप्रमाणे मी असं जाडसर ह्याचं शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे. आता एका लोखंडी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. आधी सर्वात प्रथम मिरच्या भाजून घ्यायच्या. थोडं मिरच्याला असं डाग डाग आले की मग आपण लगेच त्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे. ते बघा, ह्याप्रमाणे आपण मिरच्या ह्या अशा छान अशा भाजून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये जे आपण लसूण घेतलेला तो सगळा लसूण पण ह्याच्यामध्ये असंच कोरडा भाजायचा आहे, तेल नाही टाकले मी. तर बघा, मस्तपैकी असं छान खरपूस असे दोन्ही साहित्य आपण भाजून घेतलेले आहेत, मिरची आणि लसूण. आता हे पण आपल्याला बडगीमध्ये कुटून घ्यायचं आहे, असं थोडं जाडसरच ठेवायचं आहे. तर बघा, याप्रमाणे मी सगळं हे कुटून घेतलेलं आहे. आता ना आपल्याला तव्यामध्ये कढईमध्ये जे टोमॅटो आपण कापून घेतलेले ते पण ह्या कढईमध्ये आपण भाजून घेणार आहोत. तेल वगैरे काहीच वापरायचं नाही, असेच आपल्याला फक्त थोडेसे सॉफ्ट करून घ्यायचे आहेत हे टोमॅटो. थोडं पाच मिनटासाठी मी झाकण ठेवलं. तर हे बघा, आपले हे टोमॅटो मी छान भाजून घेतले. आता हे खलबत्त्याच्या साहाय्याने ना मी थोडेसे असे त्याला मॅश करून घेते आहे. हे बघा, याप्रमाणे मी मॅश करून घेतले. आता आपल्याला कढईमध्ये ना तेल घ्यायचं आहे. आपल्याला हे सगळ्यांना फोडणी द्यायची आहे, म्हणजे कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे ना, तर तो कांदा घेतलेला ना तो आपल्याला तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे. एकदम असा काळा नाही करायचा आहे. बघा, याप्रमाणे असं थोडासा कलर ह्याचा चेंज झाल्यावर आपण जे मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला ना तो पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
मिरची तुम्हाला किती कितपत तिखट पाहिजे त्याप्रमाणे घेऊ शकता. मी जास्त मिरच्या घेतलेल्या कारण झणझणीत असा लागला पाहिजे ठेचा. ठेचा म्हटलं तर जरा झणझणीतच असतो, त्याच्यामुळे मी जास्त मिरच्या घेतलेल्या. तर हे बघा आपला कांदा आणि मिरची सगळं परतवून झालेलं आहे. आता जे आपण टोमॅटो ठेचून घेतलेले ना ते पण ह्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. ते पण छान आहेत ह्याच्यामध्ये मिक्स परतवून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर हे बघा याप्रमाणे मी सगळं परतवून घेत आहे. आता हे छान परतवून झालं ना की आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे जे शेंगदाणे आपण कुटून घेतलेले ते पण ह्याच्यात टाकत आहोत. तर शेंगदाणे छान असे मिक्स केलेले आहे. ह्याच्यामध्ये मी हळद किंवा लाल तिखट काहीच वापरलेलं नाही आहे. जे मिरच्या आहेत त्याच्या त्याच तिखटाने ह्या ठेचा बनवणार आहोत. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आपण आणि आता आपला ऑलमोस्ट हा ठेचा तयारच झालेला आहे. छान असा फास्ट गॅसवर थोडा परतवून घ्यायचा, म्हणजे जर टोमॅटोचं जर पाणी असेल तर ते आटून जाईल. आता हा आपला ठेचा तयारच झालेला आहे. आपण कोथिंबीर पण छान अशी टाकलेली आहे, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. हे बघा मस्तपैकी आपला झणझणीत असा ठेचा तयार झालेला आहे. तो तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. हे बघा आता मी ह्या बा भाकरी केलेल्या ज्वारीच्या, बाजरीच्या पण चालतात, छान लागतो. तर या बा ज्वारीच्या भाकरीबरोबर आपण सर्व केला आणि मस्तपैकी ताव मारला आपल्या टोमॅटोच्या ठेच्यावर. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला व्हिडिओवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करत जा. तुम्हाला कशी वाटतात माझे व्हिडिओ हे पण सांगत जा आणि एक छानशी कमेंट टाका. तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.